कळवंड झाली. नशीब मी इथं होते म्हणून माझा लड्डू वाचला. एवढा मोठा भोका आहे ना, कधी व्हिडिओ कॅप्चर करता आला तर मी नक्की दाखवेन तुम्हाला. आणि आज लेट उठल्यामुळं स्वयंपाकाला सुद्धा खूपच लेट झालं. हे बघा साडे अकरा वाजलेत म्हणजे, आणि माझी बरीचशी कामं राहिलेत पेंडिंगला. हे पण काल दुर्लक्ष केल्यामुळं आज भांडी लावायची राहिले आणि सगळं आहे असं पडले. म्हटलं काल पण व्लॉग आपला आला नाही, तुम्ही आतुरतेनं वाट बघत असता व्लॉगची, त्यामुळे पाठवणं गरजेचं आहे. आता हे सगळं आवरून घेते आणि नंतर भेटते तुम्हाला. आत्ता वाजलेत बरोबर बारा आणि मी चालले दिदोला आणायला. तुम्हाला मी साडे अकरा वाजता दाखवलं होतं की माझं काम कितपत राहिले, पण हे बघा सगळा किचन ओटा क्लीन केला, भांडी बेसिंग सगळं आवरले. आता राहिले फक्त फिरून एकदाची घरं झाडायची. पण अगोदर आज आहोंना थोडंसं बाहेर जावं लागल्यामुळं दिदोला आणायला जायचं काम माझ्याकडं आले. तर आल्यानंतर हे सगळं आवर आवरायचं आहे, म्हणजे झटकून वगैरे सगळं एकदा क्लीन करून घेतलं आणि सगळं कृष्णा पसारा शाळेत करून जाताना जात असते करून, बाकी दुसरं कोणी करत नाही. आणि चला घेऊन येते, नंतर भेटते तुम्हाला. दिदोला क्लासवरून घेऊन आले आणि येताना बाहेर बघते तर काय पारिजातचा सुंदर असा सडा पडला होता आणि ह्या झाडावरती पडलेली ही पारिजातची फुलं जणू काय वाटत होतं त्या झाडालाच आलेत की काय. आणि ऑफिस टाईमला सुद्धा खूप सुंदर अशी पिवळ्या आणि गुलाबी रंगाची फुलं आली होती. तुम्ही म्हणाल नेहमीच काय झाडं दाखवत असते. माझी एक इच्छा आहे की तुम्ही सगळ्यांनी सुद्धा झाडं लावावीत, जपावीत. थोडंसं झाडं लावण्यासाठी तुम्हालाही मोटिवेशन मिळावं म्हणून मी प्रत्येक ब्लॉगमध्ये तुम्हाला थोडीफार झाडं दाखवत असते. झाडं लावण्यासाठी जागा नसेल तर अशा कुंडीमध्ये सुद्धा तुम्ही झाडं लावू शकता आणि व्यवस्थित काळजी घेतली तर ते आपल्याला भरगच्च अशी फुलं देतात. आणि मग फुलं आणण्यासाठी दुसऱ्याच्या दारात किंवा मग विकत फुलं आणायला आपल्याला कुठेही जावं लागत नाही. आपण लावलेल्या झाडांची फुलं आणि त्याचा आनंद हा फार वेगळाच असतो. कालच्या ब्लॉगमध्ये ही केसरी जास्वंद मी तुम्हाला दाखवली होती पिवळ्या जास्वंदीच्या फुलासोबत, तेव्हा याच्या तीन कळ्या मी तुम्हाला दाखवल्या होत्या. आज त्याच तीन कळ्या उमलल्यात आणि किती सुंदर अशी ही तीन फुलं आलेत तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर या गुच्छच्या केसरी रंगाच्या जास्वंदीला सुद्धा खूप सारी फुलं आलेली होती. बघा संसार म्हटलं की अडचणी मग त्या प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारच्या असतात, कोणाला आर्थिक असतात, कोणाला मानसिक असतात, मग अडचणींचे असंख्य प्रकार आहेत. परंतु ना आपल्या या सगळ्या अडचणीतून किंवा हे जे आयुष्य आहे त्यातले काही सुख आणि दुःख ह्याचं ओझं जर आपल्या डोक्यावरून थोडंफार आपल्याला कमी करायचं असेल ना तर खरंच झाडांच्या सानिध्यात जा. कोणतीही तुमची आवड किंवा छंद जपा. बऱ्याच व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवत असते. झाडांवरती प्रेम करा. खरंच झाडं निस्वार्थप्रमाणे त्यांना थोडं जरी प्रेम दिलं ना तर आपल्याला भरभरून प्रेम देतात. बारा तेरा वर्षांचा माझ्याही आयुष्यात खूप स्ट्रगलचा पिरियड होता. तुम्ही आत्ता व्लॉग बघताय, तुम्हाला आत्ताचा काळ खूप छान छान आणि सगळं व्यवस्थित दिसतंय, पण काही वर्षापूर्वी असं काही नव्हतं आणि त्यावेळेस मानसिक शांतता देण्यासाठी फक्त ही झाडं सोबत होती. म्हणून माझं या झाडांवरती खूप सारं प्रेम आहे, कारण त्या टेन्शनमधून त्रासामधून बाहेर काढण्यासाठी आणि जगण्याची एक नवीन किरण किंवा उमेद देण्यासाठी या झाडांनीच मला प्रोत्साहित केलं होतं. म्हणून मी तुम्हाला सांगत असते की तुमच्या आवडीची कोणतीही इच्छा जपा, छंद जपा किंवा झाडांना जपा.
नक्कीच ती तुम्हाला जगण्याचं सामर्थ्य पुरवतील. चला मस्त असं आता दसऱ्याच्या साफसफाईला सुरुवात करायची. आणि गणपती बाप्पा आणि गौराईच्या साठी केलेल्या फराळाचे डब्बे तर रिकामे झालेच आहेत, परंतु म्हटलं चला दसऱ्याच्या साफसफाईसोबत सगळ्यांना एकत्र स्वच्छ करून घ्यावा. आणि बघा फराळ थोडा थोडा केला होता त्यामुळे नासही झाला नाही आणि सगळा खाल्ला गेला. सगळे डबे रिकामे वगैरे करून घेतले, घरातलं सगळं आवरलं आणि गौराईंच्या पुढं हे जे तुम्ही Topiary म्हणू शकता कुबेर ट्रीची, ती मी बनवली आहे अशीच व्हिडिओमध्ये बघून. आणि त्याच्यामध्ये मी छान अशी राधाकृष्णांची मूर्ती ठेवली होती, हे सुद्धा तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये, नसेल बघितलं तर गौराईचा ब्लॉग जाऊन बघू शकता किंवा आत्ताही समोर तुम्ही ही कुंडी बघू शकता. अगदी होडीच्या आकाराची मस्त अशी ही कुंडी आहे. आणि त्याच्यामध्ये ना हे लो मेंटेनन्स म्हणजे कुबेर ट्रे आहे ना, हा खूप कमी मेंटेनन्स लागणारं झाड आहे. फक्त ह्याला पाणी जास्त घालायचं नाही, नाहीतर त्याच्या मुळ मुळ्या किंवा बुंदा सडला जातो. अगदी कमी पाण्यामध्ये आणि कमी काळजी घेताना हे झाड येतं. फक्त माती चांगल्या पद्धतीची लावताना हे झाड छान बनवून घ्यायची. मस्त असा नागाच्या फणीसारखा याला मला आकार द्यायचा आहे किंवा अर्ध गोल अशी एखादी झोका वगैरे कसा बसण्याचा असतो तशा पद्धतीनं, म्हणजे मस्त असं मध्यभागी कधी कधी आपल्याकडं सण समारंभ असतात ना त्यावेळेस डेकोरेशन करता येईल. आणि इथं बघू शकता झिरो नंबरची तार आहे, ती तार कुठून आणली तर आपल्या गौरी गणपतीला जे आपण डेकोरेशन करून घेतलं होतं ना त्यांनी त्या तारा तिथं यूज केल्या होत्या आणि त्या कट करून नंतर ज्यावेळेस ते डेकोरेशन त्यांनी काढलं त्यावेळेस त्या तारा त्यांनी अशाच इथं फेकून दिल्या होत्या. त्या सगळ्या तारा मी इथं गोळा करून ठेवल्या आणि माझ्या लगेच लक्षात आलं की या झाडाला आपल्याला आकार द्यायचा आहे तेव्हा या तारा आपल्याला उपयोगाला येतील, कारण या खूप नाजूक म्हणजे झिरो नंबर म्हणजे खूप अगदी दोऱ्याच्या साईजच्या असल्यामुळं जर झाडाला आपण थोडंसं पॅक करण्यासाठी वापरल्या ना तर त्या दिसून येणार नाहीत. आणि थोडासा टाईट आकार देण्यासाठी जशी आपली बाइंडिंगची तार असते ना तशाच पद्धतीची ही न गंजणारी तारसुद्धा भेटत असते आपल्याला. तर ती तारसुद्धा आहोंनी मला आणून दिली होती. मला असं हे झाड बनवायचे म्हटल्यानंतर तर अगोदर अर्ध गोल शेपमध्ये या जाड तार आहेत ना त्या खोवून घेणार आहे मी. आणि जे काही आपलं कुबेर ट्रेच्या फांद्या आहेत ना त्या आपण जसा आकार देऊ ना तशा पद्धतीनं त्या फोल्ड होतात. आत्ता इथं बघू शकता या सगळ्या सहा ते सात तार आहेत की नाही पाठीमागच्या बाजूनी ना मध्यभागी जे अर्धगोल करून तार मी अगोदरच माती भरण्या अगोदर खोवली होती ना त्याला अशा बघा तुम्हाला दिसत असतील, त्या सगळ्या अडकवून घेतल्या आणि नंतर त्या फांद्यांना शेप देत देत ना झिरो ताय तारनी ना थोडंसं लूजमध्ये पॅक केलं, म्हणजे जरी त्या झाडाच्या फांद्या मोठ्या होणार असतील ना तर त्याला वाढण्यासाठी जागा मिळावी म्हणून. आणि बघा जेव्हा आकार नव्हता तेव्हा आणि आकार दिल्यानंतर हे रोप कसं दिसतंय तुम्हीच बघू शकता. माणसाचं जीवन ही तसंच आहे. आपल्या स्वतःच्या आयुष्याला, मुलांच्या आयुष्याला किंवा आपल्या फॅमिलीला हा आकार एका स्त्रीलाच द्यावा लागतो, म्हणजे सगळ्याला मिळूनच द्यावा लागतो. आकार दिलं की कोणतीही गोष्ट सुंदर दिसत असते. किती मस्त दिसते की नाही आपली ही कुबेर ट्रीची Topiary. आवडली असेल तर जाता जाता लाईक करा. पाठीमागं आलते आणि बघितलं असेल तर मी काल कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की हा ब्लाऊज शिवून झालता, हुक बटणं बसवणार बोलले होते, पण अजून तर काही बसवले नाही. म्हटलं चला राहू द्या, आज अगोदर हा ब्लाऊज शिवून घ्यावा आणि नंतर मग दोन्हीचं सोबतच करावं. आणि ह्याला थोडी छानशी डिझाईन करायचा विचार चालू आहे. झाला तर आजच्या ब्लॉगमध्ये दाखवेन, नाही तर मग उद्याच्या ब्लॉगमध्ये तर नक्कीच दाखवते ना. आज मला लड्डू मदत करणार आहे आमचे ब्लाऊज शिवताना, आहे की नाही लड्डू? हे पिल्लू, लड्डू बाळ माझं, हाय कर सगळ्याला, हाय कर पिल्लू, लाडू हाय कर, लाडू लड्डू. हा आम्ही असं शिपटी हलवून हाय करतोय बरं का तुम्हाला सगळ्याला. लड्डू लड्डू, ए पिल्लू इकडं बघ. चला आमच्या लड्डूसाठी एक लाईक करा. ब्लाऊज शिवून झाला तर दाखवते, नाहीतर इथंच ब्लॉग थांबवते. मस्त बघा ह्या ब्लाऊजचा एंडच करून टाकला. म्हटलं उद्यासाठी पेंडिंग नको ठेवायला. फक्त आता डिझाईन राहिली ह्याची करायची. डिझाईनसाठी जे ह्याचं कापड शिल्लक राहिलं होतं ना, त्याचं असं शिवून घेतले, त्याची छान फुलं बनवणार आहे. उद्याच्या ब्लॉगमध्ये ती नक्की दाखवते, कारण आजचा ब्लॉग बऱ्यापैकी मला वाटते मोठा होईल त्यामुळं. आणि झालं संध्याकाळपर्यंत तर दाखवते, पण फिक्स होईल असं वाटत नाही, कारण आता दीड तास झालं मी मशीनवर बसले ना, खूप कंटाळा आलाय. आणि आणखी हुकं आणि हे करायचं म्हणलं तर शक्य नाही, तरी पण नाही आज दाखवलं तर उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका. तर आत्तापर्यंतचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नंतर भेटू अशा छान ब्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.